नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे, Agrisarkarमध्ये तुमचं स्वागत आहे. अतिवृष्टी झाल्यानंतर कापूस पिकाची काय काळजी घ्यायची, जेणेकरून आपल्या कापूस पिकामध्ये जी पण पातेगळ आली असेल, बोंड सड आला असेल, त्यानंतर मित्रांनो फुलं गळून पडली असतील, पानं जे पण सडल्यासारखे, तर याच्यावर असं प्रभावी उपाय सांगणार आहे. कमी खर्चातला उपाय मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही करू शकता. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी आपल्या चॅनलला तुम्हाला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता इतका पाऊस झालाय की सर्वच ठिकाणी जे पण कापसाचे प्लॉट आहेत अशामध्ये आकस्मिक मर रोग यायला लागलाय, बोंडे सड व्हायला लागली, पाते गळ व्हायला लागली, त्यानंतर फुलगळ सुद्धा व्हायला लागली, पानगळ सुद्धा व्हायला लागली. असं झाडाच्या खाली तुम्ही बघू शकता की असा पात्यांचा सडा पडायला लागला, दोन चार दोन चार पाते असतील, फुलं गळायला लागली. तर याच्यावर उपाय काय? तर मित्रांनो तुम्हाला मी दोन तीन उपाय सांगणार, त्यापैकी कुठलाही तुम्हाला एक उपाय करायचा आहे. स्टेप बाय स्टेप ह्या गोष्टी करायच्या मित्रांनो, तरच तुम्हाला रिझल्ट येणार आहे आणि कमी खर्चात नियोजन आहे. तर सर्वात आधी मित्रांनो तुम्हाला काय होतं, कापूस पिकाला जास्त पाऊस झाल्यामुळे जमिनीतून काय होतं, अन्नद्रव्य घेता येत नाहीत, त्याला नत्राची सुद्धा गरज असते, स्फुरदाची गरज असते आणि पालाश, तिन्ही अन्नद्रव्य पाहिजे असतात. तर मग तुम्हाला काय करायचं, एकोणीस एकोणीस बाजारामध्ये भेटतं, त्याची तुम्हाला कापूस पिकावर फवारणी घ्यायची. ही फवारणी तुम्ही दहा पंधरा दिवसाला आलटून पालटून घेऊ शकता, पण तुम्हाला दोन वेळेस तरी होईना कमीत कमी एकोणीस एकोणीस फवारणी करायची. काही जण म्हणतील आता ह्याच्यामुळे आमचा कापूस वाढेल. मित्रांनो नत्र सुद्धा लागत असतं आपल्याला, बोंड धारणा ज्यावेळेस लागली असते अशा वेळेस खालच्या पिकांसाठी किंवा खालच्या बोंडांसाठी, त्याच्यामुळे आपल्याला एकोणीस एकोणीसच घ्यायचे, दुसरं विद्राव्य खत किंवा टॉनिक वापरायची गरज नाही. एकोणीस एकोणीस तुमचं झाड कसं ओलं होईल अशी फवारणी तुम्हाला करायची. तर हे झालं मित्रांनो फवारणीद्वारे नियोजन. आता याच्यासोबत मित्रांनो काय होतं, कापूस पिकामध्ये आकस्मिक मर रोग येतो. म्हणजे मर रोग कधी येतो तुम्हाला सांगतो. जास्त पाऊस झाला, कापूस पिकामधलं पाणी निघलं नाही तुमच्या, आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस पण आता हा पाऊस थांबलाय आणि पाणी वसरून गेलं आणि ऊन चालू होतं, आता आता कडक ऊन पडले आणि मग डायरेक्ट पाणी आणि उन्हामुळे झाडाला शॉक बसतो आणि झाड डायरेक्ट आकस्मिक मर सुकायला चालू होतं. किंवा काही जणांमध्ये काय होतं की पातेगळ व्हायलासारखी होती, फुल झाडाचं नुसतं देठ राहतं आणि काही फांद्या दिसतात आणि बोंड दिसतं, बाकी सगळा पाला झडून गेलेला असतो, खाली असा सडा पडलेला असतो. तुमच्या जर कापूस पिकाच्या खाली जर बघितलं तर अशा वेळेस तुम्हाला काय करायचं, बाजारामध्ये ब्लू कॉपर भेटतं, याच्यामध्ये घटक आहे कॉपर ऑक्सिक्लोराईड पन्नास टक्के डब्ल्यू पी, हा तुम्हाला घ्यायचा आहे मुठभर. एक बकेट घ्यायची दहा किलोची किंवा तुमचा जो पंप असेल पंधरा किलो, त्याचं नियोजन सांगतो मी, पंधरा लिटर किंवा वीस लिटरला हेच प्रमाण घ्यायचं. मुठभर घ्यायचा तुम्हाला ह्याच्यातलं ब्लू कॉपर जे पण पावडर आहे ती मुठभर घ्यायची. तसाच तुम्हाला एक मुठभर घ्यायचा युरिया, साधा युरिया शेहेचाळीस टक्के नायट्रोजन असलेला, आणि त्यातच मुठभर घ्यायचं आहे तुम्हाला तेरा झिरो पंचेचाळीस हे विद्राव्य खत भेटतं, त्यामध्ये तुम्ही झिरो झिरो पन्नास वापरलं तरी चालतं. हे सगळं एक एक मुठभर घ्यायचे, तुमच्या पंपामध्ये टाकायचे आणि प्रत्येक झाडाचं जे पण बुडे त्याच्या बुडामध्येच तुम्हाला सोडायचं एक ग्लास, अर्धा ग्लास, कमीत कमी कमीत कमी अर्धा, जास्तीत जास्त एक ग्लास तुम्हाला ह्याची ड्रिचिंग करायची किंवा त्याच्या बुडामध्ये तुम्हाला ते पाणी सोडायचं, हे औषधं सगळं मिश्रण केलेलं. याच्यामुळे काय होईल, तुमच्या कापूस पिकाला जे पण आकस्मिक मर रोग येणार तो मर रोग येणार नाही. ज्या पण जमिनीतल्या जास्त पावसामुळे जे पण बुरशीजन्य रोग असतात ते सगळे जागेवर स्टॉप होते. तुमचं कापसाचं एक सुद्धा झाड मरणार नाही किंवा ते झाड आकस्मिक असं सुकून वाकणार नाही, काही नाही. तर करायचं काय, झाड एकदम असं जर वाकलं असेल ते सरळ करायचे आणि त्याच्या बाजूला असं तुम्हाला पायाने त्याला असं दाबावं लागणार आहे. याचं देठ आहे का ते सगळं मजबूत करायचे हे मजबूत कधी करायचं मित्रांनो, आधी तुम्हाला ड्रिचिंग करून घ्यायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते झाड असं दाबून घ्यायचं पायाने, तरच तुमचा हा मर रोग आहे तो थांबणार आहे. बाकी तुम्ही फवारणीतून मर रोग थांबू शकत नाही. हा झाला मित्रांनो आता कापसाचा आकस्मिक मर रोग जो आहे तो कसा थांबवायचा. त्यानंतर आता विषय येतो की बोंडसड, जे पण काळे बोंड होतात, बोंडामध्ये पाणी शिरतं जास्त पावसामुळे आणि मग आपल्याला खराब दर्जाचा कापूस येतो आणि आपल्या कापसाला भाव भेटत नाही, काळा कापूस पडतो, बोंड काळे पडतात. तर याच्यावर काय उपाय, तर हेच ब्ल्यू कॉपर मित्रांनो तुम्हाला पुन्हा वापरायचे. तर हे ब्ल्यू कॉपर वापरताना काय करायचं, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं एकोणीस एकोणीसची फवारणी करायची, त्याच्यामध्येच तुम्हाला ब्ल्यू कॉपर मिक्स करायचे. तुम्ही साफ मिक्स करू शकता, ब्ल्यू कॉपर मिक्स, दोन्हीपैकी कुठलंही एक मिक्स करायचे आणि ह्याची फवारणी तुम्हाला कापसावर घ्यायची. ह्या दोनच गोष्टी करायच्या, याच्यामध्ये काही मिक्स करायचं नाही. एकोणीस एकोणीस आणि ब्ल्यू कॉपर ही जरी फवारणी घेतली तरी तुमच्या कापूस पिकावर जे पण काळे डाग आहेत, कापसाचं झाड करपल असेल, पानगळ असेल, त्यानंतर मित्रांनो जे पण बोंडसड होतात, काळे बोंड पडतात, हे सगळं थांबून जाईल. तुमचा कापूस पहिल्यासारखा एकदम तुम्हाला दर्जेदार बोंड जे पाहिजे, पांढरं शुभ्र कापूस, तो तुम्हाला वेचणीमध्ये भेटेल. जर तुम्ही हे नाही करताल तर तुम्हाला शंभर टक्के काळा बोंड आणि सडलेले बोंड तुम्हाला कापूस येतील, खराब कापूस भेटेल, उत्पादनामध्ये शंभर टक्के घट येईल. कमी खर्चातलं नियोजन. त्यानंतर मित्रांनो आता काय होतं की पातेगळ असेल, हे असे पाते गळलेले असतील, फुलं गळलेले असतील, तर याच्यावर काय उपाय, तर याच्यावर मित्रांनो एकच उपाय, दुसरा कुणी उपाय नाही. कुणी जर काही सांगत असेल तर ते ऐकायचं नाही. तुम्हाला कमी खर्चामध्ये बाहेरचं प्लॅनोफिक्स भेटतं, त्याची सेपरेट फवारणी घ्यावं लागेल. प्लॅनोफिक्स सोबत तुम्हाला काही मिक्स करायला जमत नाही. जर तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट दोन दिवसामध्येच तुमची पातेगळ जर तुम्हाला थांबवायची असेल तर बाहेर कंपनीचं प्लॅनोफिक्स भेटतं. प्रति पंपाला फक्त पाच एम एल वापरायचे. तुमचा पंधरा लिटरचा पंप असो किंवा वीस लिटरचा असो, पाच एम एलपेक्षा जास्त टाकायचं नाही. जास्त वाढवताल तर पुन्हा तुम्हाला एकदम तणनाशक फवारल्यासारखा रिझल्ट तुमच्या कापसावर दिसेल. प्रमाण वाढवू नका, फक्त पाच एम एल टाकायचे आणि सेपरेट फवारणी करायची. त्यामध्ये स्टिकरसुद्धा मिक्स करायचं नाही. चांगलं स्वच्छ पाणी वापरायचं. पूर्ण झाड कसं ओलं होईल ते बघायचं. तुमची पातेगळ तिथं डायरेक्ट स्टॉप होऊन जाईल. दोन तीन दिवसानंतर तुम्हाला पातेगळ त्या तुमच्या प्लॉटमध्ये दिसणार नाही. हे मित्रांनो तुम्हाला नियोजन करायचे. त्याच्यानंतर नियोजनामध्ये काय करायचं की जर तुमचं पाणी साचलं असेल तर ते पाणी तुम्ही काढून द्या. त्याला एकच उपाय तुम्हाला पाणी काढण्याचा, कारण की आता कापूस झाड वाढलेलं आहे, पाळी टाकता येत नसती आपल्याला, मशागत करता येत नसती, काहीच करता येत नसती. तर एकच उपाय, पाणी काढून द्या. नसेल होत तर तुम्ही मी जे सांगितले ते नियोजन तुम्हाला करावं लागेल. काय नियोजन करायचं सुरुवातीपासून आता एकदा मी डबल सांगतो, लक्ष द्या नीट आणि विचारपूर्वक करा मित्रांनो. हे जर गोष्टी करता नाही तुम्हाला कापूस उत्पन्नामध्ये शंभर टक्के घट येईल. आपल्याला जे बोंड पाहिजे असतं त्यातूनच माल लागत असून ते बोंडच गळायला लागलं, पातच गळायला लागलं, फुल गळायला लागलं तर तुम्हाला काहीच उत्पादन येणार आहे, कशाचा बारा पंधरा क्विंटलचा उतारा भेटणार कापसामध्ये. तर करायचं काय, एकोणीस एकोणीसच्या फवारण्या करायच्या, ह्याला दोन फवारण्या करायच्या, दहा दिवसाच्या अंतरावर दोन फवारण्या करायच्या. त्या एकोणीस एकोणीसमध्ये तुम्हाला ब्ल्यू कॉपर मिक्स करायचं आहे. ब्ल्यू कॉपर वापरायचं एक लिटरला पाच ग्रॅम किंवा तीन ग्रॅम, कमीत कमी तीन ग्रॅम वापरलं तरी पुरेसं होतं. एक लिटरला तीन ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस एक लिटरला दहा ग्रॅम, ह्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या कापूस पिकावर फवारणी घ्यायची.
शंभर टक्के तुमचा कापूस पिकाला जे पण अन्नद्रव्य पाहिजे ते भेटून जाईल. झाड पुन्हा हिरवगार होईल, नवीन पातेधारणा चांगली होईल, वाढ खुंटलेली वाढ सुद्धा होईल आणि बोंड सुद्धा भरतील मित्रांनो. त्या सगळे घटक आहेत आणि ह्या ब्लू कॉपरमुळे तुमच्या पानावरचे जेवढे पण कॉन्टॅक्ट बुरशीनाशक असतात त्यामुळे सगळ्या प्रकारचे रोग, काळे डाग असेल, तपकिरी असेल, तांबोरा असेल, त्यानंतर बोंडसड असेल, काळे बोंड पडले असेल, सगळं काही एकदम कव्हर होऊन जाईल. ह्या दोन गोष्टी तुम्हाला फवारणी करायची आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, तुमच्या कापूस पिकामध्ये जिथं पण झाड मरायला लागले त्या झाडाला करायचं, पूर्ण प्लॉटला ड्रिचिंग करायची गरज नाही. मुठभर घ्यायचं तुम्हाला ब्ल्यू कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणून भेटतं, कॉपर ऑक्सिक्लोराईड आहे त्यात घटक आहे पन्नास टक्के डब्ल्यू पी, हा तुम्हाला मुठभर घ्यायचा आहे. तेरा झिरो पंचेचाळीस तुम्हाला मुठभर घ्यायचं आहे आणि युरिया मुठभर घ्यायचा आहे. हे सगळं पंपात टाकायचं आहे आणि तुमच्या झाडाच्या बुडाला एक एक ग्लास किंवा अर्धा ग्लास तरी तुम्हाला ते पाणी ओतायचे. पाणी ओतून झाल्यानंतर तुम्हाला पायाने तो कापूस आहे तो सरळ करून दाबून घ्यायचा आहे, तरच तुमचं झाड मरणार नाही. जागेवर हा जो रोग आहे <clears throat> आकस्मिक मर रोगचा, हा दोन दिवसामध्ये थांबून जाईल, पुन्हा मर रोग येणार नाही, कधीच येणार नाही. एकदा नाही असं केलं की कधी येणार नाही. फक्त ज्या झाडाला तुम्हाला वाटतंय त्या झाडाला करायचं, पूर्ण प्लॉटला करणं शक्य नसतं, फार खर्चिक होऊन जातं. हे नियोजन झालं. आणि ज्यांची पातेगळ होणारच आता शंभर टक्के जास्त पावसामुळे, तर शंभर टक्के शेतकऱ्यांना काय करायचं, सेपरेट फवारणी घ्यायची. जे पण तुम्ही एकोणीस एकोणीस फवारणी करणार आहे त्यानंतर दोन चार दिवस थांबायचे आणि प्लॅनोफिक्स भेटतं बाजारामध्ये, प्रतिपंपाला पाच एम एलच टाकायचे, प्रमाण वाढवायचं नाही. आणि ह्यांनी झाडावर फवारणी घ्यायची, पातेगळ कसली होणार नाही. तुम्हाला शंभर टक्के जसा पाहिजे तसा पहिल्यासारखा कापूस होऊन जाईल, जबरदस्त रिझल्ट येणार आहे. कमी खर्चातलं हे नियोजन आहे. तुम्हाला काय करायचं आहे की शेतकरी बंधूला माहीत नसतं आणि कृषी दुकानदार काय करतो, तुम्ही टॉनिक फवारायला लावतो, तो तुम्हाला इसाबेन सांगेल फवारायला लय भारी रिझल्ट आहे, बायोविटा सांगेल, कोणी गायत्री प्लस असेल, फॅन्टॅक प्लस असेल. असले टॉनिकनी मित्रांनो तुमच्या कापसाला कधीही उत्पादन येत नसतं. ज्यावेळेस पण आता ही पातेगळ व्हायला लागली, मर रोग यायला लागला, ह्यानी नियंत्रण येत नाही. तुम्हाला मी जे नियोजन सांगितले तेच तुम्हाला करावं लागेल, तरच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट कापसामध्ये भेटेल. आणि एवढा सुंदर रिझल्ट आहे मित्रांनो, तुमचं चार पाच दिवसामध्ये कापूस पहिल्यासारखा हिरवागार होऊन जाईल आणि पुन्हा सुधारायला लागेल. म्हणजे पंधरा दिवसानंतर जर तुम्ही बघायला गेला तुमच्या कापूस पिकाला प्लॉटला एकदम पहिल्यासारखा, पहिल्यापेक्षाही भारी तुम्हाला कापूस दिसेल. बाकी जर शेंडा खुडणी कुणाची राहिली असेल तर करायची, तर करायची नसते. आता ऑलरेडी वाढ खुंटलेली असते, जास्त पाऊस झालेला असतो, शेंडा खुडणी करायचं नाही, चमत्कार वापरायचा नाही, लिहोसिन वापरायचं नाही, ताबोळी वापरायचं नाही, वापरायचं फक्त प्लॅनोफिक्स. ओके, हे नियोजन करा. काही अडचण आली तर कमेंटमध्ये विचारू शकतात. आणि शेतकरी बंधूंना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर सुद्धा करायचे, दुसऱ्या शेतकऱ्याला सुद्धा माहिती गेली पाहिजे आणि लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.